Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील केळवद माडीपुरा येथील संत सावतामाळी मंदिराचे बांधकाम करण्यात आले असून या मंदिराचा जीर्णोद्धार संपन्न झाला आहे.
या निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची स्थापना तसेच संत सावता महाराज यांची प्रतिस्थापना करण्याचे व्यवस्थापन कमिटीने आयोजन केले होते. दिनांक 15 एप्रिल रोजी मूर्ती स्थापना तसेच दुपारी कलश स्थापना संपन्न झाली. त्यानंतर हरिभक्त परायण हरी महाराज कपिलेश्वर देवस्थान यांचे भजन तसेच संध्याकाळी हरिभक्त परायण प्रणय महाराज यांच्या मधुर वाणीतून कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर देवस्थान प्रांगणात महाप्रसाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंदिर कमिटीचे पदाधिकारी, मान्यवर, महिला, पुरुष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
केळवद येथील लेकुरवाडे साहेब आपल्याला जुळलेले आहे, तर ते या मंदिराबाबत आणि जुने आहे आणि ते सविस्तर सांगेत. सर, आपलं नाव काय आणि आपण सेवा दिली आणि आपण शिक्षक होते तेव्हा पण सेवा दिली आणि आपण आता किती वर्षात झाले आणि आपण इथेपर्यंत कोणत्या कोणत्या पदावर या मंदिरात राहिले?
मी आतापर्यंत माझे आज 86 वर्षाची वय आहे, चालू आहे. का 86 वर्षामध्ये मी शिक्षकाचे म्हणून वाघोडा, पारशिवनी, मेहेदी, खैरी ढालगाव आणि पुन्हा आमगाव देवळी, पुन्हा खैरी ढालगाव अशा या पदावर मी मुख्याध्यापक म्हणून सन 1997 30 एप्रिल 97ला रिटायर झालो. तेव्हा त्याच्यानंतर सावता मंदिर समितीमध्ये 15 वर्षे, सतत 15 वर्षे मी अध्यक्ष म्हणून काम केलं. त्यावेळे 15 वर्षे सतत अध्यक्ष म्हणून काम केलं. त्यावेळे मला 3 माझ्या बॉड्या बदलल्या, पण चौथ्या वेळे काही लोकांची नाराजी असल्यामुळे मी ते पद सोडलं. बाकी काही लोकांची नाराजी होती की आम्हाला होऊच देत नाही, आम्हाला का होऊ देत नाही, आपणच राहते, अशा प्रकारचे त्यांचे विचार होते. त्याच्यामुळे मी विचार केला की माझ्या वडिलाची वडिलोपार्जित काही इस्टेट नाही आहे, म्हणून मी त्यावेळी राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर दुसरी बाडी स्थापन झाली.
अशानंतर मी इथून हे घेतला म्हणजे राजीनामा दिला आणि मी राहायला लागलो. पण त्याच्यानंतर ह्या आता जे चालू कमिटी आहे यांनी देवस्थान म्हणजे निर्णय घेतला का देवस्थान नवीन बांधायचं आहे, म्हणून मी त्या देवस्थानासाठी मी त्यांना थोडंसं उद्युक्त केलं का बा सावतो बा हे विठ्ठलाचे भक्त होते, म्हणून तुम्ही विठ्ठलाची मूर्ती इथं आणून बसवा असं मी त्यांना प्रोत्साहन दिलं. पण काही दिवसांना मला तसंच परमेश्वरानं अक्कल दिली म्हणा किंवा काही असं प्रोत्साहित केलं का यांना त्यांना सांगण्यापेक्षा तुम्हीच स्वतः मूर्ती आणा.
सावनेर तालुक्यातील केळवद माळीपुरा या सावता मंदिर देवस्थान हे गेल्या कित्येक वर्षापासून जीर्ण झालं होतं, तर आज त्याची मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा म्हणजे स्थापना झाली आहे. तर आपल्यासोबत कुरडकर साहेब जुळले आहे, ते आपल्याला काहीतरी सांगते ह्या मंदिराबाबत. तर आजचा जो कार्यक्रम आहे हा कशाचा आणि कशा नंबर ते थोडंसं सविस्तर सांगा.
ते हे मंदिर जनाबाई लेकुरवाळे यांनी स्थापन केलं. त्यांनीच इथे आपलं घर मंदिरासाठी दान दिलेलं होतं. वास्तू जीर्ण होती बरेच वर्ष. आम्ही 12 वर्ष इथे भागवत सप्ताह केला. त्याच्यातून प्रेरणा मिळाली की मंदिर आपण मंदिरासारखं करावं. त्या ह्याच्यातून आणि समाजाच्या सहकार्यातून देणगी रूपानं मिळालेले पैसे म्हणा किंवा काही, ही वास्तू भव्य वास्तू तयार झाली आणि त्यामध्ये आज विठ्ठल रुक्माई मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. हे मंदिर तसं आधी सावता महाराजाची मूर्ती जनाबाईंनी स्थापन केली होती, पण आता नवीन वास्तू तयार झाल्यामुळे तिथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आज स्थापन करण्यात आली. त्याविषयीचा आज हा एवढा कार्यक्रम आहे, प्रोग्राम.
महाराज लोकांचा जे कार्यक्रम आहे तो कशाचा आज ठरवलेला होता तुम्ही बाकी?
आज मूर्तीच्या प्रतिष्ठापनेकरिता आणि मंदिराच्या कलशाकरिता महाराजांचे कीर्तन आणि महाराजांच्याच हस्ते कलशस्थापना व्हावी यामुळे ते कीर्तनाचा कार्यक्रम ठरविण्यात आलेला होता.
गावचे आहे. तर या मंदिराची विशेषता आणि किती वर्षापासून हे जीर्ण झालेलं होतं त्याबरोबर सविस्तर सांगा.
पुष्कळ वर्षापासून हे मंदिर जीर्ण होतं. आमचे माजी अध्यक्ष लेकुरवाळे गुरुजी, भैयाजी लेकुरवाळे गुरुजी यांची पुष्कळ दिवसापासून इथे इच्छा होती की मंदिर बनलं पाहिजे आणि त्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माईची जर आपण मूर्तीची स्थापना केली तर जास्तीत जास्त लोक इथे पूजेला येतील व आपल्या समाजाचं एक वाव वाढेल, आपल्या समाजामध्ये येणाऱ्या लोकांचा दृष्टिकोन बदलेल. या दृष्टिकोनातून इथे आम्ही मंदिरामध्ये भगवान पंढरीनाथ पांडुरंग व रुक्मिणी मातेची मूर्तीची स्थापना केली.
सचिनजी गाडगे सर आपल्याला जुळलेले आहे. तर आपल्याला ह्या मंदिराबाबत आतमधील मंदिर कोणती कोणती मूर्ती स्थापना झाली आहे त्याबाबत सांगता. आणि आता हल्ली हे आपल्यासमोर आहे, हे बांधलेलं आहे.
याच्यात कोणी कोणी <clears throat> मदत केली आहे, आर्थिक मदत केली आहे, हे सर्व सर सांगतील. सर, तुमचं नाव आधी सांगा.
नमस्कार, मी सचिन सुरेंद्रजी गाडगे, कोषाध्यक्ष, संत सावता देवस्थान केळवद. तर हा जवळपास मंदिराचा 5000 स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि या मंदिरामध्ये आम्ही आज विठ्ठल रुक्मिणी आणि संत शिरोमणी सावता महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. तर तुम्ही बघता आहात, हे मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार थेंब थेंब तळेसाचे या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या परीने योगदान देऊन केलेला आहे. तर आपण बघूया, आत मंदिरात प्रवेश करूया.
आता आपण चाललो आहे त्या मंदिरात, ज्या मंदिरात नवीन जीर्णोद्धार झालेला आहे आणि <clears throat> ते सर दाखवा थोडंसं, हेच ते मंदिर आहे आणि इथे पूर्ण पूजा पाठन केलेलं आहे, हे पाहू शकता आपण यासारखे, आणि मूर्ती स्थापना या ठिकाणी केलेली आहे. तर सर, आम्हाला मूर्ती थोडं दाखवून द्या.
संत शिरोमणी सावता महाराज यांची ही मूर्ती आहे. त्याचप्रमाणे सोबतच आज आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर आपला मूर्तीची स्थापनासुद्धा आज केलेली आहे.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.